महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
इंडिया आघाडी सरकार आल्यास देशात क्रांतिकारी निर्णय घेणार, राहुल गांधी. परतवाडा येथील महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचारसभेत बोलताना राहुल गांधी यांनी मोदी सरकारच्या आपल्या भाषणातून चांगलाच समाचार घेतला. मोदी सरकार एक गरिबी व संविधान विरोधी सरकार असून त्यांनी केलेले काम हे फक्त श्रीमंत आणि विशिष्ट वर्गांसाठी केले असल्याचे दिसून येते. नोटबंदी, GST, कृषी कायदा हे विशिष्ट लोकांसाठी घेतलेले निर्णय सर्वश्रुत आहेत. उद्योगपतींना कर्जमाफी देऊन मोदींनी शेतकरी व गरिबांचे हक्क हिरावले आहेत. त्यांनी विशिष्ट लोकांना श्रीमंत केले असले तरी इंडिया आघाडीचे सरकार बनताच आम्ही करोडो गरिबांना लखपती बनवणार असल्याचे राहुल गांधींनी सांगितले. याकरिता महालक्ष्मी व अप्रेंटिसशिप सारख्या योजनांमधून गरीब कुटुंबातील महिलेला व बेरोजगार युवकाला वर्षाकाठी 1 लाख रुपये देणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. प्रारंभी राहुल गांधी यांचे मोठा पुष्पहार घालून महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी जल्लोषात स्वागत केले. राहुल गांधी व्यासपीठावर येताच उपस्थित आणि प्रचंड घोषणा दिल्या. राहुल गांधी तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. सभेला इंडिया आघाडीचे सर्वच घटक पक्षाचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Vikram Dhoke, Amravati.
और हर गरीब परिवार में से एक महिला का नाम चुना जाएगा और उस महिला के बैंक अकाउंट में कांग्रेस पार्टी की सरकार, इंडिया गठबंधन की सरकार हर साल सीधे बैंक अकाउंट में 1 लाख रुपया डालने जा रही है।
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.